Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
आताची सर्वात मोठी बातमी, ब्रेकिंग न्यूज. पुणे जिल्ह्यातील खेड तालुका येथे चांडोली गावातील M E C B च्या ऑफिसमध्ये बिबट्या शिरला आहे. चला तर पाहूया लाईव्ह.
ठेवा. हे बघ, अरे मोठा आहे.
बाप रे, अरे लय मोठा आहे वा खरंच.
अरे मोठा आहे, गुर्रकतंय ते.
अहो लय मोठा आहे, लय मोठा आहे वा.
होय?
एक मिनिट, एक मिनिट थांब.
हा? हा? हट. गपचूप बस दिदा.
अयो.
अरे मोठा आहे, मोठा आहे. कोण म्हणलं बारीक आहे?
अंगावर आला ना सोडणार नाही.
मोठा आहे मोठा, एवढं तोंड आहे त्याचं. हे बघ.
इथं व्हिडिओ मध्ये बघा, हे व्हिडिओ बघा, हे एवढा आहे तोंड.
मोठं आहे ते.
व्हिडिओ मध्ये बघा ना. हो माऊली,
फार मोठा हिरा.
यांचं क्लिअर येतोय.
मोठा आहे. एम एस सी बी पकडला बुवा आज.
घाबरले बरं का ते.
गेट कुणी लावलं त्याचं धाडस बुवा म्हणायचं.
गेट कोण लावलाय? ए मागे सरका, ए मागे सरका थोडं.
मागे सरा, मागे सरा थोडं.
ए ते जंप मारीन बरं का दावतीने, ते निघायचं नाही ना.
सांगता येत नाही, सांगता येत नाही, ताकदवर येते.
हे निघायचं नाही ना, हे बघा पहिलं.
निघायचा.
नाही तर कार्यक्रम होईल. हे बघ बिबट्या.
पहिल्यांदा पहिला.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.